समता सैनिक दल ही डॉक्टर babasahebambedkarांनी स्थापन केलेली एक अत्यंत महत्त्वपूर्ण सामाजिक संघटना आणि परिवर्तनवादी संस्था आहे. तिची स्थापना तेरा मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी मुंबई येथे झाली. त्या काळात भारतीय समाजात अन्याय, अस्पृश्यता, जातीभेद आणि विषमता यांचा प्रचंड अंमल होता. खालच्या जातींना समाजात कोणतेही अधिकार नव्हते. मंदिरात प्रवेश नव्हता. सार्वजनिक ठिकाणी पाणी पिण्याचाही अधिकार नव्हता. या सर्व सामाजिक विषमतेविरुद्ध संघर्ष करण्यासाठी आणि दलित समाजाला संघटित करण्यासाठी बाबासाहेबांनी समता सैनिक दलाची स्थापना केली. हे दल म्हणजे समाजात समानता प्रस्थापित करण्यासाठी कार्य करणारे सैनिकांचे संघटन होते. समता सैनिक दलाची स्थापना ही फक्त एका संघटनेची निर्मिती नव्हती, तर ती सामाजिक क्रांतीच्या दिशेने उचललेले एक ठोस पाऊल होते. बाबासाहेबांच्या मते कोणत्याही सामाजिक बदलासाठी तीन गोष्टी आवश्यक असतात: शिक्षण, संघटन आणि संघर्ष. यातील संघटना या भागाचे कार्य समता सैनिक दलाने अत्यंत प्रभावीपणे पार पाडले. या दलाचा मुख्य उद्देश होता समाजात समानता निर्माण करणे, शोषित आणि पीडित समाजघटकांना आत्मसन्मान, स्वावलंबन आणि धैर्य देणे, तसेच त्यांना संघर्षासाठी सज्ज करणे. दलाची रचना अत्यंत शिस्तबद्ध होती. यात प्रत्येक सदस्याला सैनिक म्हणून संबोधले जाई. दलातील सैनिकांना शारीरिक आणि मानसिक प्रशिक्षण दिले जात असे. त्यांना नियमित परेड, मार्च, शिस्त आणि जबाबदारी शिकवली जात असे. दलाचे सदस्य बाबासाहेबांच्या सर्व कार्यक्रमात, सभांत, मोर्चात आणि आंदोलनात सहभाग घेत असत. त्यांच्या वर्तनात अनुशासन आणि संघटनशक्तीचे दर्शन होत असे. समता सैनिक दलाच्या सदस्यांनी आपल्या संघटित ताकदीने अनेक ऐतिहासिक चळवळींना यशस्वी केले. महाड चवदार तलाव सत्याग्रह समता सैनिक दलाचे योगदान अत्यंत महत्त्वाचे होते. या चळवळीत दलित समाजाला पहिल्यांदा सार्वजनिक पाण्याचा वापर करण्याचा अधिकार मिळाला. यासाठी मोठ्या प्रमाणावर लोक एकत्र आले होते. अशा वेळी आंदोलनाचे नियोजन, सुरक्षा आणि शिस्त राखण्याचे कार्य समता सैनिक दलाने केले. त्यानंतरच्या काळात नाशिकच्या काळाराम मंदिर प्रवेश आंदोलनातही या दलाने मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. त्या काळात दलाचे सैनिक हे आंदोलनकर्त्यांचे रक्षण करीत. विरोधकांकडून होणाऱ्या हल्ल्यांना सामोरे जात आणि चळवळीला यश मिळवून देत. समता सैनिक दलाचे कार्य फक्त आंदोलनापुरते मर्यादित नव्हते. या संघटनेने समाजात जागृती निर्माण करण्याचे काम केले. शिक्षण, नैतिकता, सामाजिक समता आणि बंधुता या मूल्यांचा प्रचार करण्यासाठी दलाने अनेक सभा, प्रशिक्षण शिबिरे आणि अभ्यासवर्ग आयोजित केले. बाबासाहेबांचा विचार होता की समाजाचा खरा विकास शिक्षण आणि नैतिकतेतून होतो. त्यामुळे समता सैनिक दलाने शाळा, वाचनालये, ग्रंथालये आणि युवक मंडळे स्थापन करून समाजात शिक्षणाचे महत्त्व पोहोचवले.
या दलाने स्त्रियांच्या सहभागावरही विशेष भर दिला. त्या काळात स्त्रियांना समाजात कमी लेखले जात होते. परंतु समता सैनिक दलाने महिलांना प्रशिक्षण दिले, त्यांना आंदोलनांमध्ये सक्रिय सहभागासाठी प्रोत्साहन दिले आणि समाजातील समानतेच्या लढ्यात त्यांना अग्रभागी आणले. त्यामुळे हे दल केवळ पुरुषांचे नव्हते, तर समानतेचा संदेश देणारे सर्वसमावेशक संघटन होते. डॉक्टर आंबेडकरांनी या दलाची शपथ तयार केली होती. त्या शपथेत प्रत्येक सदस्याने समाजातील अन्यायाविरुद्ध लढा देण्याची, समता आणि बंधुतेचा प्रसार करण्याची आणि आपल्या समुदायाच्या उन्नतीसाठी निष्ठा ठेवण्याची प्रतिज्ञा करण्याची होती. या शपथेने प्रत्येक सैनिकाला समाजसेवेचे आणि न्यायाच्या लढ्याचे बळ दिले. समता सैनिक दलाच्या कार्यपद्धतीत अनुशासनाला अत्यंत महत्त्व दिले जात असे. दलाचे सदस्य नेहमी गणवेशात असत. त्यांनी नियमित परेड, मार्च आणि प्रशिक्षण घेतले. दलाची शाखा प्रणाली होती. प्रत्येक शाखा स्थानिक स्तरावर कार्यरत असे, तर मुख्यालयातून संपूर्ण दलाचे मार्गदर्शन केले जाई. अशा शिस्तबद्ध संघटनेमुळे बाबासाहेबांच्या चळवळींना अधिक प्रभावीपणे कार्य करता आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निधनानंतरही समता सैनिक दलाचे कार्य सुरू राहिले. या दलाने त्यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्याची जबाबदारी घेतली. एकोणीसशे छप्पन साली नागपूर येथे बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला, तेव्हा समता सैनिक दलाचे हजारो सदस्य त्या ऐतिहासिक धर्मांतर सोहळ्यात सहभागी झाले. त्यांनी कार्यक्रमाच्या आयोजनात आणि व्यवस्थापनात मोलाची भूमिका बजावली. धर्मांतरानंतर या दलाने बौद्ध धर्माचा प्रसार आणि सामाजिक नैतिकतेचे बळकटीकरण करण्यासाठी कार्य सुरू ठेवले. स्वातंत्र्यानंतर भारतात अनेक सामाजिक आणि राजकीय बदल घडले. मात्र जातीभेद आणि विषमता पूर्णपणे नाहीशी झाली नाही. अशा परिस्थितीत समता सैनिक दलाने आपले कार्य नवीन पद्धतीने सुरू ठेवले. दलाने विविध राज्यांमध्ये शाखा स्थापन केल्या, युवकांना संघटित केले आणि समाजसेवेसाठी विविध कार्यक्रम राबवले. शैक्षणिक मदत शिबिरे, रक्तदान शिबिरे, आरोग्य शिबिरे, पर्यावरण संवर्धन मोहिमा यांसारख्या उपक्रमांतून या दलाने समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न केला. समता सैनिक दल हे केवळ सामाजिक कार्य करणारे संघटन नाही, तर ते एक विचारप्रवाह आहे. बाबासाहेबांनी सांगितलेली "शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा" ही घोषणा या दलाच्या प्रत्येक कार्यात दिसून येते. या घोषणेने समाजाला जागरूक केले आणि दलित समाजाला आत्मसन्मान दिला. समता सैनिक दलाने समाजात समानतेचा, न्यायाचा आणि बंधुत्वाचा दीप पेटवला. आजच्या काळात समता सैनिक दलाला अनेक आव्हाने आहेत. समाजात शिक्षण आणि तंत्रज्ञान वाढले असले तरी विषमता आणि आर्थिक असमानता अजूनही दिसून येते. संघटनेसमोर युवकांना आकर्षित करण्याचे, संघटनेचे आधुनिकीकरण करण्याचे आणि सामाजिक माध्यमांचा प्रभावी वापर करण्याचे आव्हान आहे. परंतु हे दल अजूनही सक्रिय आहे आणि आपले कार्य सातत्याने करत आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात, बिहार आणि इतर अनेक राज्यांत समता सैनिक दलाच्या शाखा कार्यरत आहेत. या शाखा समाजातील जनजागृतीसाठी, बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी आणि शिक्षणाच्या प्रगतीसाठी काम करतात.
समता सैनिक दल हे डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचे जिवंत स्मारक आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली निर्माण झालेली ही संघटना आजही समाजात समानता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाचे प्रतीक म्हणून उभी आहे. या दलाने समाजात संघटन शक्तीचे, अनुशासनाचे आणि सामाजिक एकतेचे उदाहरण ठेवले आहे. समता सैनिक दल हे केवळ इतिहासाचा भाग नाही, तर वर्तमान आणि भविष्यातील समाजासाठी प्रेरणास्थान आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या तत्त्वांनुसार कार्य करून हे दल आजही समाजातील अंधारात प्रकाश पसरवत आहे. एकूणच पाहता, समता सैनिक दल ही भारतीय सामाजिक क्रांतीची एक अमर संस्था आहे. तिच्या स्थापनेने भारतीय समाजाला नवजीवन दिले. शोषित, पीडित आणि वंचित समाजघटकांना आत्मविश्वास, शिक्षण आणि संघटनेचे बळ दिले. हे दल आजही बाबासाहेबांच्या विचारांची मशाल हातात घेऊन समानतेच्या, न्यायाच्या आणि मानवी मूल्यांच्या मार्गावर पुढे चालले आहे. समाजात खरी समता प्रस्थापित होईपर्यंत आणि अन्यायाचा शेवट होईपर्यंत या दलाचे कार्य सुरूच राहील. हे दल म्हणजे बाबासाहेबांच्या विचारांचा आत्मा असून त्यांची मानवतेची क्रांती जिवंत ठेवणारी संस्था आहे.